नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत G M C Bharti सांगली मिरज. हे क्वेश्चन्स खूपच जास्त इम्पॉर्टंट असणार आहेत. हे जे आज मी या पी डी एफमध्ये जे जे क्वेश्चन्स ॲड केलेले आहेत ते क्वेश्चन्स हे मागील G M C भरतीमध्ये विचारले गेलेले आहेत अलग अलग शिफ्टमध्ये. तर आजचे हे जनरल नॉलेजचे क्वेश्चन्स खूप जास्त इम्पॉर्टंट असणार आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. क्वेश्चन नंबर वन आहे, भारतीय राष्ट्रीय चळवळीचे वडील कोण मानले जातात? ऑप्शन दिलेले आहेत. Option A Mahatma Gandhi, option B Dadabhai Naoroji, option C Bal Gangadhar Tilak, option D Subhash Chandra Bose. जर तुम्हाला आन्सर येत असेल तर क्वेश्चन नंबर टाईप करा आणि पुढं कोणता ऑप्शन आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पण क्वेश्चन नंबर आणि त्यानंतर त्याचा आन्सर टाका, कारण मला पण कळायला पाहिजे की तुम्ही कोणत्या क्वेश्चनचा आन्सर हे काय देत आहात आणि मी सर्वांना पर्सनली रिप्लाय सुद्धा देत असते. तर आन्सर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसं तर मी आन्सर सांगतच असते. तर आपल्या पहिल्या क्वेश्चनचा आन्सर आहे दादाभाई नौरोजी. क्वेश्चन नंबर टू, कोणत्या ग्रंथात भगवद्गीतेचा समावेश आहे? Option A Ramayana, option B Mahabharat, option C Veda, option D Upanishad. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महाभारत. क्वेश्चन नंबर थ्री, जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन ए सात एप्रिल, ऑप्शन बी दोन ऑक्टोबर, ऑप्शन सी एक डिसेंबर, ऑप्शन डी दहा ऑक्टोबर. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सात एप्रिल. क्वेश्चन नंबर फोर, सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? Option A Maharashtra, option B Uttar Pradesh, option C Bihar, option D Madhya Pradesh. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी उत्तर प्रदेश. क्वेश्चन नंबर फाय, भारतात शेतीसाठी सर्वात उपयुक्त माती कोणती आहे? ऑप्शन ए लाल माती, ऑप्शन बी काळी माती, ऑप्शन सी वालुकामय माती, ऑप्शन डी चिकन माती. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी काळी माती. क्वेश्चन नंबर सिक्स, अशोक स्तंभ कुठे आहे? Option A Konark, option B Kashi, option C Sarnath, option D Ajanta. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C Sarnath. Question number seven, भारतीय चलन कोण जारी करते? ऑप्शन ए केंद्र सरकार, ऑप्शन बी वित्त मंत्रालय, option C Reserve Bank of India, option D भारतीय स्टेट बँक. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C Reserve Bank of India. Question number eight, भारतीय संसद किती सदनांची बनलेली आहे? ऑप्शन ए एक, ऑप्शन बी दोन, ऑप्शन सी तीन, ऑप्शन डी चार. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन.
क्वेश्चन नंबर नाईन, श्वसन क्रिया कोणत्या अवयवामध्ये घडते? ऑप्शन ए मूत्रपिंड, ऑप्शन बी फुफ्फुसे, ऑप्शन सी हृदय, ऑप्शन डी यकृत. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी फुफ्फुसे. क्वेश्चन नंबर टेन, ऑलिम्पिक खेळ किती वर्षांनी एकदा होतात? ऑप्शन ए दर दोन वर्षांनी, ऑप्शन बी दर तीन वर्षांनी, ऑप्शन सी दर चार वर्षांनी, ऑप्शन डी दर पाच वर्षांनी. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. पर्यावरण दिन कधी साजरा के सॉरी क्वेश्चन नंबर वन, पर्यावरण दिन कधी साजरा होतो? ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन ए पाच जून, ऑप्शन बी दहा जुलै, ऑप्शन सी एक मे, ऑप्शन डी अठ्ठावीस फेब्रुवारी. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पाच जून. शेवटचा प्रश्न पाहू. कोणता समुद्र भारताच्या पश्चिम किनाऱ्याला लागून आहे? ऑप्शन ए बंगालचा उपसागर, ऑप्शन बी हिंदी महासागर, ऑप्शन सी अरबी समुद्र, ऑप्शन डी लाल समुद्र. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अरबी समुद्र. तर फ्रेंड्स, आज आपण बारा क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. हे क्वेश्चन्स खूप जास्त इम्पॉर्टंट असणार आहेत एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू. हे क्वेश्चन्स तुम्ही नक्कीच वाचून जावेत, एक्झाममध्ये येण्याची शक्यता आहे. आणि आता पुढचा व्हिडिओ आपला लवकरच येईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.